Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष व आयटकच्या वतीने स्मार्ट विद्युत मीटर विरोधात निवेदन. स्मार्ट प्रीपेड विद्युत मीटरला संपूर्ण राज्यभरात सर्वच स्तरातून विरोध होत असतानाही स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याची प्रक्रिया वीज वितरण मंडळातर्फे राबवण्यात येत आहे. मोबाईलप्रमाणे रिचार्ज करा आणि वीज वापरा अशी सुविधा या मीटरद्वारे देण्यात येणार आहे. आजच्या युगात वीज मानवाची मूलभूत गरज झाली आहे. प्रीपेड मीटरमधील रिचार्ज संपला तर पुरवठा खंडित होईल व वीज अभावी नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागेल. तसेच कंत्राटी कामगारांना बेरोजगारीला सामोरं जावं लागेल. यामुळे सदर स्मार्ट मीटर प्रक्रियेला जनतेचा प्रचंड विरोध होत आहे. तसेच यवतमाळ जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त म्हणून ओळखला जातो. त्यातच आता स्मार्ट प्रीपेड विद्युत मीटरला संपूर्ण राज्यात विरोध होत असताना सुद्धा या गंभीर बाबीकडे संबंधितांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. जर स्मार्ट प्रीपेड विद्युत मीटर बसवण्यात आले तर नक्कीच ना गोरगरिबांना रस्त्यावर येण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र विशेष. तेव्हा संबंधितांनी या बाबींची गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा गोरगरिबांवर उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. तसेच सामान्य नागरिकांना स्मार्ट प्रीपेड विद्युत मीटरचा फटका सामान्य नागरिकांना बसल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र विशेष. त्याच अनुषंगाने भारतीय कम्युनिस्ट पक्ष व पक्षाची संलग्न आयटक तसेच वीज वितरणचे कंत्राटी कामगार संघटना यांनी संयुक्तिक उपविभागीय अधिकारी पुसद यांना निवेदन देऊन विरोध दर्शवला आहे व पुसदमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याची प्रक्रिया बंद करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी पक्षाचे तालुका सचिव अमोल गवरशेट्टीवार व आयटकचे तालुका सचिव डॉक्टर खुर्शीद वजूद यांच्यासह कंत्राटी कामगार संघटनेचे गजानन वाकोळे, सुरेंद्र कांबळे, दिलीप राठोड, सुभाष अटक, गजानन सोडगीर, वामन चोपडे, दत्तप्रभू पौळ, महेश मंदाळे, गजानन चौधरी, भास्कर बनसोड, ज्ञानेश्वर मोरे, शुभम भरकाळ, नंदलाल राठोड, संदीप करे, ऋषभ अळकिने, किशोर वायकुळे, प्रदीप ढोबळे, ज्ञानेश्वर पवार, राहुल मारकड आणि पवार माणिक पवार, गजानन भरगाडे, निलेश आडे व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.